शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता केशर आंबा सदर पद्धतीने लागवड 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6, 12 बाय 8 इस्रायल पद्धत. जो देश कमी क्षेत्रफळमध्ये जास्त रोपं लावून उत्पादन चांगलं काढलं जातं आणि ज्या देशामध्ये कमी क्षेत्रफळ आहे पण तिथं मशिनरी काम होतात आणि आपल्या देशामध्ये क्षेत्रफळ भरपूर आहे तरी पण माणसं काम करतात. यासाठी आजचा व्हिडिओ जो आपण बनवत आहोत केशर आंबा सदन पद्धतीने लागवड, 100 रुपयानं ओरिजिनल कोकणातील केशर आंबा रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल. 1.25 वर्षाचं रोप आहे. रोपाची उंची 1.5 ते 2 फूट आहे. केशर आंबा जर म्हटलं तर महाराष्ट्रात आपली 60,000 एकर लागवड आहे. आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे हे 15 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. बघू शकतो आपण केशर आंबा सदन पद्धतीने लागवडीसाठी श्री अचित सिंह शिवाजी खोत सर, गोवर्धनवाडी, मुक्काम पोस्ट, तालुका व जिल्हा धाराशिवसाठी सर आहेत. MSEBमध्ये क्लास 1 ऑफिसर परळी वैजनाथला सरांनी आपली परळी वैजनाथमधील कनेरवाडीमधील गोवर्धन मुंडे काका आहेत, त्यांची बाग बघून सरांनी आपल्याकडं फळबाग लागवडीचं जे बुकिंग करून रोपं लावलेले आहेत, त्यामध्ये नारळ लावलेलं आहे आणि इतर फळझाड लावलेले आहेत. ह्यावर्षी सरांचा 2000 केशर आंबा लोडिंग चाललेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप आहे. बुकिंगनंतर रोप घरपोच मिळतं. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल. रोप जे आहे हे साधारण जे आपल्याला रोप जे आहे अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून काढले जातात. जे खराब रोप आहे ते बाजूला काढले जाते. बघू शकतो आपण केशर आंब्याबरोबर इतर फळझाडेही मिळतात आपल्याकडं. कोकणातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरीला आपल्या 44 वर्षे पूर्ण झालेली आहेत. तर ही जी रोपं आहेत ही लागवड केल्यापासून एकच वर्षात आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. जी महाराष्ट्रात आपली 60,000 एकर लागवड आहे केशर आंबा बघू शकतोय आपण. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन. खोत साहेबांनी गोवर्धनवाडीमध्ये नारळ लावलेला आहे. त्याचबरोबर आपल्या धाराशिवमध्येच आपले भोसले सर म्हणून आहेत, 1200 केशर आंबा लावलेला आहे. राजुरी गाव आहे त्यांचं. अशा प्रकारचा हा केशर आंबा एकदम रोपं फ्रेश आहेत आणि आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानाला बिल. भाऊसाहेब पुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारे जे रोप खराब वाटतं ते बाजूला काढलेलं आहे. एवढी फास्ट नियोजन आणि जी सेवा शेतकरी बंधूंसाठी आहे.
आज आपले जे 6 लाख कस्टमर आहेत, मी स्वतः BSc agri आहे. 22 वर्षात माझी जे एवढा कस्टमरचा बेस मोठा आहे, बघू शकतो आहे केशर आंबा. त्याचबरोबर इतर फळझाडेही लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल, बुकिंगनंतर रोपं घरपोच. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे. त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकर नर्सरी आहे आपली. अशी ही रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच येतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आंबा लागवड, आंबा शेती जर म्हटलं तर आपलेच 8000 व्हिडिओ आहेत आणि महाराष्ट्रात आपली 60,000 एकर लागवड आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती डिटेल दिलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्यानंतर आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. केशर आंबा 1.5 ते 2 फूट उंची, आपल्याला पोच म्हटलं तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 100 रुपये पोच. कमीत कमी रोपांची ऑर्डर 650 असेल तर आपल्याला हेच रोप 100 रुपयानं घरपोच येणार. त्याच्यापुढे कितीही क्वांटिटी असू दे, 2000, 3000, 5000, तरी आपल्याला हे रोप 100 रुपयानं घरपोच येईल. शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. अशा प्रकारची ही रोपाची जी उंची आहे बघू शकतो शेतकरी बंधू. ही जी रोपं आहेत अशी फ्रेश रोपं आहेत. 1.5 किलोची बॅग आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. नवीन शब्दा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.